सर्वसामान्य कुटुंबातला उमेदवार आहे. एका बाजूला राजे निवडणूक लढतायत उदयनराजे भोसले छत्रपती, तर दुसऱ्या बाजूला माजी पालकमंत्री, ज्याच्याकडं पैशाचं म्हणतात ना गोडाऊन आहे, गोडाऊन पैशाचं, शशिकांतजी शिंदे साहेब, ते एका बाजूला आहेत आणि माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता मध्ये आहे. कुठे ह्या 4-2 गाड्या आहेत का? म्हणजे आपल्या गाड्या एकूण किती झाल्या असतील? 7 आणि प्रचाराला गेलेल्या 4, 7 4 11 गाड्या. वाईची 19, महाबळेश्वर 20, जावळी 21 आणि कोरेगावच्या पैलवानची किती गाड्या आहेत?
2 गाड्या.
21, 22, 23 गाडी आपली झाली. 23 गाड्या घेऊन कुठे आपला हळूहळू प्रचार करायचा प्रयत्न करतो. गणेशजी या, या चहा घेऊन, आणि ह्यांना पण चहा द्या. ही ह्याच्यावरून कराडवरून आले ते. घ्या, घ्या, चर्चा करत चहा घेऊ आपण. घ्या, ताक कुणाला पाहिजे? ताक कुणाला पाहिजे? काय करू माहिती आहे का? नको, चाय पे चर्चा नको. हा तुम्हाला सांगतो मी, चाय पे चर्चा नको. एकदा बनवलेला चहा जर तुम्ही 3 वेळा उकळावला ना तर त्याचं विष बनतं. तुम्ही दोन वेळा चाय, तुम्ही दोन वेळा तुम्ही चायवाल्याला निवडून दिला, आता तिसऱ्यांदा निवडून दिला ना की ते त्या चहाचं विषच होणार आहे. त्यामुळे ते चाय पे चर्चा म्हणू नका. आपण मिसळ पे चर्चा करू, पोहे पे चर्चा करू, ताक पे चर्चा करू. पिऊ चहा तर ताक पे चर्चा करू ना. तर काय व्हायचंय? हा, आमची लढाई सुद्धा अशीच आहे बरं का साहेब. आपलं आडनाव काय?
शिकलगार.
शिकलगार. आमची लढाई अशीच आहे की आमचा स्लोगन आहे म्हणजे बहुजनांच्या न्याय हक्कासाठी एक पाऊल पुढे संजय गाडे, आमचा स्लोगन आहे. दुसरा आमचा स्लोगन आहे की उदयनराजे आपसे बैर नाही. आमचं स्लोगन काय आहे? शेवटी महाराज आहेत ना ते, राजाचे वंशज आहेत. उदयनराजे आपसे हमारा बैर नहीं, लेकिन मोदी तेरी खैर नहीं. जातीवादी पक्षाबरोबर म्हणून आम्हाला महाराजांना विरोध करायचा आहे आणि महाराजांच्या विरोधात निवडणूक लढवायची. दुसऱ्या बाजूला पालकमंत्री शशिकांत शिंदे, माजी पालकमंत्री नाही का, ह्या दोघांच्या भांडणात तुम्हाला खरं सांगू का माझा फायदा होणार आहे. आणि मला 100% खात्री आहे की दोघं झुंजा घेऊन एकामेकाची डोकी फोडणार. जर या दोघांच्या लोकांना पर्याय नाही ना काय साहेब? लोकांना पर्याय काय?
दोन्हीही प्रस्थापित.
प्रस्थापित, दोन्ही प्रस्थापित.
आपले बहुजन कधी म्हणून आम्ही तुम्ही माझा शब्द काय वापरला मी तुम्हाला की गाडे साहेब एक नंबर.
कधीच नाही, कधीच नाही. दोघांच्या भांडणामध्ये मी तुम्हाला आज खात्री देतो, दोघांच्या सातारा जिल्ह्याचा निकाल अपेक्षित लागलेला असेल, अनपेक्षित. दोघांच्या भांडणामध्ये तुतारीवाला संजय गाडे विजय म्हणून. आता शशिकांत शिंदेची तुतारी चिन्ह नाही, शिंदे साहेबांचं चिन्ह आहे तुतारीवाला माणूस. आता हा भाग वेगळा आहे, तुतारीवाला माणूस मुतारीत घुसलाय म्हणून तो भाग वेगळा आहे. कदाचित त्यांना अटक बी होईल, त्यांचं वॉरंट बी निघेल शशिकांत शिंदे साहेबांचं. तसा माणूस चांगला, पण आता भस्म्या रोग झाल्यानंतर कुणाला काय करणार? खाऊ सुटली का कुणाला? अशातला प्रकार आहे. आपण टिपिकल कॉमन मॅन आहे, आपल्या मूलभूत गरजा कमी येतात. हिंदीमध्ये म्हणतात ना, हमारी जरूरतें कम है इसलिए हमारे जमीर में दम है, त्यातला प्रकार आहे. बरं, माझी विनंती राहील आपल्याला बरं का साहेब. गणेशजी ते चहा घ्या. तुमच्या काही जे 19 मुद्दे आहेत ना, जरा जोरात वाचले कसं होतं, पत्रकार समोर आहे, जरा जोरात माझं वाचलं तुम्ही तर बरं होईल.
प्रत्येकाने एक दोन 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 मुद्दे वाचले.
नाही नाही नाही, तुम्हीच वाचा, तुम्हीच वाचा.
सगळे एकदम एवढा.
मोठ्या मोठ्या आवाजात जरा वाचा तुम्ही.
वंचिताच्या शिक्षण संधीमध्ये वाढ करणे, आर्थिक कार्यक्रम आणि रोजगारामध्ये समान वाटा उपलब्ध करून देणे, वंचिताच्या राहणीमानात सुधारणा घडवून आणणे, सांप्रदायिक दंगलींना आळा घालणे व त्याचे नियंत्रण करणे, वंचिताच्या शालेय शिक्षण उपलब्धतेत सुधारणा करणे, गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देणे, वंचितासाठी स्वयंरोजगार व मजुरी रोजगार यात समान भागीदारी देणे, तांत्रिक प्रशिक्षण माध्यमातून कौशल्यवृद्धी करणे, आर्थिक कार्यासाठी कर्ज पुरवठा करणे, राज्य आणि केंद्रीय सेवामध्ये सेवाभरती शिकवणी वर्ग संधी देणे आणि शिष्यवृत्ती देणे, ग्रामीण गृहनिर्माण योजनेमध्ये समान वाटा देणे, वंचितांच्या झोपडपट्टीमध्ये सुधारणा करणे, जातीय घटनांना आळा घालणे, जातीय दंगलीमध्ये बळी पडल्यांचे पुनर्वसन करणे, जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे, मुंबई उच्च न्यायालयाच्या दिनांक 18 फेब्रुवारी 2021च्या आदेशानुसार तात्काळ मंडळाच्या त्रिपक्षीय बोर्डाची स्थापना करणे, घरेलू कामगार कल्याण अधिक सक्षम निरंतर राहावे या दृष्टीने शासनाकडे विचाराधीन आणि मंजुरीत पाठवलेला शेष 4 प्रस्ताव सभागृहात जाहीर करणे, हे आमच्या 18 मागण्या आहेत.
बर, किमान ह्या मागण्या शासन दरबारी पोहोचवण्यासाठी माध्यम म्हणून तुम्ही किमान मी तुम्हाला लायक वाटलो म्हणून तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचला.
100
माझा एक साधा प्रश्न मात्र गैरसमज नसावा.
बरोबर.
हे जे तुम्ही उमेदवारापर्यंत पोहोचताय, तुम्ही सांगलीत आलाय, यायला गाडी खर्च गेला असेल, जायला गाडी खर्च जाणार आहे, किमान चहा तरी घ्यावा लागणार आहे, भूक लागली तर जेवण नाही पण किमान वडापाव तरी खावा लागणार आहे.
हो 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 बरोबर आहे.
हा खर्च तुम्ही तुमचा करता का उमेदवाराजवळ घेता? तुमचा तुम्हीच करता?
आता आमची NGO आहे.
नाही नाही, हा खर्च तुमचा तुम्हीच करता.
हो हो, आम्ही सांगतो तुम्हाला, आमचं NGO आहे आणि आम्ही त्या पैशातून खर्च करतो.
नाही नाही, उत्तर मला एकच पाहिजे. हा खर्च ओके, म्हणजे उमेदवाराकडून पैसे अपेक्षा ठेवत नाही.
हा, संस्थेच्यातून. नाही, काही नाही.
ह्यालाच म्हणायचं शिवाजी महाराजांची चळवळ, यालाच म्हणायचं बाबासाहेबांची चळवळ.
आमचं पूर्ण
खिशातलं घालून, खिशातलं घालून
आमचं काम आहे ते संविधान वाचलं पाहिजे, देश वाचला पाहिजे आणि ही लोकशाही टिकली पाहिजे.
सध्याला गरज आहे.
एवढ्यासाठी आम्ही अक्षरशः माढ्यापर्यंत सोलापूरपर्यंत जाऊन आलोय.
तुमच्यासारख्या लोकांची सध्याला गरज आहे, गरज आहे. खिशातलं घालून कोण माणूस म्हणतोय 200 रुपये घालण्यापेक्षा घरात चिकन घेऊन जाऊ, एखादी क्वार्टर लावून बायका पोरांसंग निवांत झोपून लोळून काढू.
बरं का, हे जरी नसतं बरं का साहेब, हे जर नसतं,
काय गरज पडली या पदरदाना टाकून म्हणतात ना मराठीत अगदी, म्हणजे पदरदाना टाकून घोडं उडवून घ्यायची काय गरज आहे? आपलं बायका पोरं बघून आपण तरी सुद्धा वेळ देणं, मनस्ताप करून घेणं, प्रवास करणं, लोकांना कन्व्हिन्स करणं, गाडी खर्च स्वतःच्या खिशातनं घालवणं, ही चळवळ जिवंत राहिली पाहिजे.
नाही नाही, हे सुद्धा बरं का, आम्ही
याला ते शिवाजी महाराजांचा स्वराज्याची चळवळ म्हणतात, बाबासाहेबांची चळवळ म्हणतात.
हे जर नसतं तरी आम्ही स्वतःनं खर्च केला असता, कारण का आम्हाला लोकशाही धोक्यात आहे, आम्हाला दिसतंय संविधान आता पूर्ण किती वाईट अवस्थेत आहे, त्याचा किती गैरवापर चालला आम्ही बघतोय.
सोयीनं वापरतो.
यासाठी आम्ही स्वतःचा खर्च सुद्धा घालून गेलो असतो किंवा आता घालतोय सुद्धा.
गेली 3 महिने आम्ही ह्याच्यावर खर्च केले.
तुम्हाला खरं सांगू का, हे काय विचारलं, माझा बाप गिरणी कामगार होता. मला कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही, कुठलीही नाही. माझ्या घरात कुणीही राजकारणात उतरलेलं नव्हतं. बाप गिरणी कामगार, गिरणी कामगारांची अवस्था काय झाली तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. जावळी तालुक्यातलं कुसुंबी गाव डोंगरदऱ्यातलं, भात खात्राशिवाय आमच्याकडे दुसरं काय पिकत नाही. पण तुम्ही जसं म्हणता ना, चळवळ जिवंत राहिली पाहिजे, लोकशाही धोक्यात आहे, लोकशाही धोक्यात आहे ती वाचली पाहिजे म्हणून मी उमेदवारी घोषित. आणि लय लोकांनी अटकळ घातली. काय अटकळ घातली की संजय गाडे फक्त, म्हणजे निवडणूक जाहीर व्हायच्या अगोदर मी 3 महिन्यापासून प्रचार करतोय. किती महिन्यापासून? 3 महिन्यापासून. हे बोलत बोलत गाडी चावी कोणाकडे? हँडवेल का कोणाकडे? हँडवेल हा पाठीमागं ते मोठं हँडवेल काढा, मागचा दरवाजा खोला रोहित, मागचा दरवाजा खोला. 3 महिन्यापूर्वी पुढे 3 महिन्यापूर्वी वचननाम्याला सुरुवात केली. हे बघा, हे 3 महिन्यापूर्वी मी वचननामा प्रकाशित केला आहे. किती महिन्यापूर्वी? 3 महिन्यापूर्वी वचननामा प्रकाशित केला आहे. सगळे मुद्दे तेच मांडलेले आहेत.
बरोबर आहे.
पहिला मुद्दा आहे शाळा बंद केलेल्या. मराठी शाळेत कोण शिकतंय? गुजराती मारवाडी शिकतात, धीरूभाई अंबानीचं पोरगं शिकतं, टाटा बिर्लाचं पोरगं शिकतं, जेडपीच्या शाळेत, नगरपालिकेच्या शाळेत कोण शिकतं? तुमची आमची पोरं शिकतात. 65,000 शाळा बंद केल्या आता, जिल्ह्यातल्या 100 ते 150 शाळा बंद झाल्या आता. हे नुकसान कोणाचे? म्हणजे आपल्या मुलावरच घाव घालायचा, त्यांची पोरं बाळं शिकवू द्यायची नाही तर ह्यांना अडाणी ठेवायचं, म्हणजे ह्यांच्यावरती आपल्याला राज्य करता येईल. ही जी भाजपची रणनीती आहे ना, RSS प्रणित भाजपची, ही मोडीत काढायची म्हणून 3 महिन्यापासून अगोदरच प्रचार केला आहे. हे बाकीचे हलवले गेले घ्या की बाकीचे घ्या बाकी. पण वचननामा काढला, केडर कॅम्पचं प्रशिक्षण कार्यकर्त्यांचे घेतलं, निर्धार मेळावा केला, शिवाजी महाराजांच्या चरणाजवळ हा वचननामा प्रकाशित केला. सगळ्या बाजून चालू आहे, फक्त आता खिसं फाटकं इथं ॲडजस्टमेंट करून कधी सुहास मोरेंना म्हणायचं आजचा 5,000 खर्च तुम्ही करा, दुसऱ्या दिवशी म्हणायचं पैलवान आप्पाला म्हणायचं आजचा उद्याचा 5,000 खर्च तुम्ही करा. परवा दिवशी आमचे युवकातले जिल्हाध्यक्ष विशाल भाऊ कांबळे यांची माझी वाचावाच झाली. विशाल भाऊला म्हणतो मला कारण सांगू नका, भले व्याजानं पण 50,000 सहकार्य करा ना. आणले त्यांनी 50,000 आणले. म्हणजे ऋण काढून सण करायचा चालू, पण हा सण जो आहे हा लोकशाहीचा सण आहे, म्हणून करायचा चालू.
बरोबर.
तुमचं मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा जिल्हाध्यक्ष म्हणून माझ्यासोबत असणारे जिल्हा महासचिव सन्माननीय शिवाजी मोरे, सातारा तालुका अध्यक्ष पैलवान अभिजित गायकवाड, हे आमचे सातारा रोड कोरेगाव तालुका उपाध्यक्ष रोहित खरात, तुम्हाला सांगतो हे आमचे 96 कोळी मराठा, शिवरायांचा मावळा म्हणतो ना तसा 96 कोळी मराठा, मराठा आघाडी जिल्हाध्यक्ष दीपक जामदार, आणि जे शूटिंग करत आहेत ते पत्रकार आशुतोष वाघमोडे आणि विद्यार्थी आघाडीचे जिल्हाध्यक्ष ते आहेत. आम्ही सगळीजण एकत्र आलो आणि हेच ठरवलं की नाही, आपल्याला मते किती पडतील तो भाग वेगळा आहे, लढू ना, जीवाची होय तो पण लढू ना, लढू तरी, लढलो नाही तर घरात बसून काय करणार आहे?
लढू दे, 100 लढणाऱ्यांचाच लिहिला जातो
आणि इतिहास लढणाऱ्यांचा लिहिला जातो. पारावरती बसून पत्ते कुटणाऱ्यांचा इतिहास लढला जातो, लिहिला जातो का नाही? म्हणतील आपल्याला वेडगळ येतं, म्हणतील आपल्याला माती फिरवतं, पण अशाच लोकांनी इतिहास घडवला, आपल्याला इतिहास घडवायचा. त्यामुळे आरपीआयच्या वतीनं खरोखर आमचे राष्ट्रीय नेते डॉक्टर राजेंद्र गवई साहेब आणि प्रदेशाध्यक्ष सुबोजी वाघमोडे, पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांतदादा कांबळे यांच्यासह माझ्या अख्ख्या टीमकडून तुमचं मनपूर्वक आभार आणि स्वागत. तुमच्यासारखी माणसं फार कमी भेटतात, खिशातले पैसे घालून सामाजिक भान आणि जाण ठेवणार. त्यामुळे भविष्यात तुम्हाला जे काय सहकार्य लागेल ते मी सहकार्य करेन. मला खात्री आहे, तुम्ही म्हणाला अतिशयोक्ती बोलताय साहेब, बरोबर आहे. 150 150, 200 200 कोटी खर्च करणारे उमेदवार आहेत, कोण कुणाला कमी पडणार नाही. राजे छत्रपती कमी पडत नाहीत शिंदे साहेबांना, शिंदे साहेब कमी पडत नाहीत छत्रपतींना. मध्ये माझी दहीहंडी कधी होईल सांगता येत नाही, पण मला खात्री आहे, लोकांना पर्याय नव्हता, हा पर्याय निर्माण झाला.
बरोबर आहे.
लोक कंटाळले, लोक दोघांना सोडणार आहेत, निवडून मला देणार आहेत. आणि मला निवडून दिल्यानंतर मी शशिकांत शिंदे साहेबांसारखा भ्रष्टाचार करणार नाही, मी मातळीच्या मुंड्या पेळणार नाही, जो आपल्याला विरोध करतो त्याला भिकल लावणार नाही, एखाद्याला उद्ध्वस्त करणार नाही, किंवा छत्रपतींसारखं टोल नाका माझ्याकडे राहायला पाहिजे म्हणून कणका कणकी करणार नाही महाराजांसारखी. माझी भूमिका एकच आहे की घरातली चटणी भाकरी खाईन खासदार झाल्यानंतर, पण सर्वसामान्यांची सेवा करेन. आपल्याला अभिवचन देतो, आपला हा सामाजिक संघटनेचा वचननामा मागण्या ह्या सर्वसामान्य लोकांशी निगडीत आहे, मूलभूत प्रश्नांशी निगडीत आहे.
मूलभूत प्रश्न आहे.
त्यामुळे ह्या तुमचा वचननामा जो आहे, तुमचे प्रश्न आहेत, मी भावी खासदार म्हणून, आताच उमेदवार म्हणून सरकार दरबारी पोहोचवण्याची तुम्हाला हमी देतो. 100% मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. मी खासदार झालो तरी आणि खासदार नाही झालो तरी, कारण 365 दिवस रस्त्यावरचे आमदार आम्हीच आहे, रस्त्यावरचे खासदार आम्हीच आहे.
बरोबर. बरोबर आहे.
गोसावींसाठी भांडायला कुठला आमदार येत नाही रस्त्यावरती आंदोलन करायला, संजय गाडे आरपीआय येते. मुसलमानासाठी भांडायला कुठला आमदार खासदार येत नाही, संजय गाडे त्याची आरपीआय येते. अरे तमाशा कलावंतांची उपासमार झाली, 40 पूर्वी पायात घुंगरू बांधून इथं उभ्या राहिल्या का संजय गाडे आंदोलन करणार म्हणून. आमदार खासदार आला नाही, संजय गाडेनेच केलं, आरपीआयनेच केलं. म्हणजे हा पक्ष आदिवासी असेल एवढंच नाही, गरीब गरजू मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे म्हणून ही भूमिका आमची, आम्ही आंदोलन केलं आहे. त्यामुळे मला खात्री काय होतं माहिती का साहेब, लोक पुढे यायला घाबरतात या.
बरोबर आहे.
पुढं आलं तर छत्रपतींच्या माणसांनी बघितलं तर ती एक भीती. दुसऱ्या बाजूला समजा संजय गाडेच्या रॅलीमध्ये मला शिंदे साहेबांच्या तिकडच्या कार्यकर्त्यांनी बघितलं तर कुठेतरी कुदालतील, हाणतील, ही भीती आहे. म्हणजे या प्रस्थापितांच्या दबावाला खाली जनता दबलेली आहे, पिचलेली आहे. आणि त्यांनी ठरवले संजय गाडेच्या सभेला बी जायचं नाही, संजय गाडेच्या रॅलीला बी जायचं नाही, संजय गाडेचं चहा बी घ्यायला जायचं नाही, पण मतदान संजय गाडेला करायचं. त्यामुळे नशिबानं मला तुतारी चिन्ह भेटलं. आता काय तुम्हाला गंमत सांगू राव, मला काय सांगू, हे इलेक्शन आहे, आम्ही आयुष्यात पहिल्यांदा लढतोय, गंमत झाली. मी पहिल्यांदा उदयनराजे भोसलेंची लई टीका केली, प्रचंड टीका आहे बघा. राजे म्हणून मला आदरणीय आहेत, मात्र लोकप्रतिनिधी म्हणून चुकलेत, जिथं चुकले तिथे मी चळवळीतला कार्यकर्ता आहे. इथला बाबासाहेब जागा झाला की मी सोडणार नाही. उदयन महाराजांना लय रॅश घेतलं मी. लोक काय म्हणले माहिती आहे का, ह्याला शशिकांत शिंदेनी पैसा पुरवला असेल, कारण पहिली उमेदवारी शशिकांत शिंदेला जाहीर झाली, लोकांना संशय आला आणि ह्याला पैसा शशिकांत शिंदेनी पुरवला असेल, मग हे छत्रपतीबद्दल एवढं कसं काय बोलतो. आणि छत्रपतींची बी उमेदवारी लवकर घोषित व्हायना, त्यामुळे लोक लागली माझ्याकडे बोटं दाखवायला की शशिकांत शिंदेनी ह्याला पैसा पुरवला म्हणून. आता शशिकांत शिंदे ह्या क्षणापर्यंत मला कधी I love you म्हणलेला नाही.
हो, मारा मागांबद्दल प्रचंड तिटकारा. एक नंबर जातीवाचक आहे शशिकांत शिंदे, एक नंबर जातीवाचक. आता त्यात काय झालं, छत्रपतींना तिकीट जाहीर झाली, छत्रपतींना तिकीट जाहीर झाली, शशिकांत शिंदे साहेबांना तिकीट जाहीर झाली. शशिकांत शिंदे यांचा 4000 कोटीचा तो मुतारीतला घोटाळा आला का कळाय मागायला, संडासातले बी पैसे खाते ते राहू. अरे नीतिमत्ता जरा तरी ठेवा ना, कुठं बी हात घालायचा, भरतोय बघ ना बाबा. ह्याला म्हणायचं गोवातला पैसा उचलला. त्यांचं जसं प्रकरण बाहेर आलं तसं त्यांनी त्यांच्यावर टीका करायला लागलो. आणि योगायोगाने मी 3 चिन्ह मागले होते, शिट्टी, पतंग आणि गॅस सिलेंडर. तिन्ही चिन्ह अगोदरच्या उमेदवाराला गेली. तर जिल्हाधिकारी महोदय म्हणले तुम्ही दुसरं चिन्ह मागा. मी म्हटलं द्या तुतारी. ते म्हणले तुतारी चिन्ह राष्ट्रवादीचं आहे. म्हटलं नाही साहेब, राष्ट्रवादीचं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस आहे, मी तुतारी मागतो. या सगळाच गोंधळ झाला. यादी बघायला लागली, म्हणजे तुतारी वाजवणारा वेगळा आहे, तुतारी वेगळी. मला लगेच तुतारी भेटली. जशी तुतारी चिन्ह मला भेटलं की चर्चेला सुरुवात झाली. अरे म्हणले ह्याच्या पाठीमागं उदयन महाराजाचा हात आहे, उदयन महाराजांनी जिल्हाधिकाऱ्यांना मॅनेज केलं, भाजपला जिल्हाधिकाऱ्यांना मॅनेज केलं, असं संजय गाडेला तुतारी दिली, शशिकांत शिंदेचं मतदान खाण्यासाठी. ज्या महाराजांवरती एवढी मी टीका केली, ते महाराज मला त्यांच्या वाड्याच्या गेटवर तरी उभं करतील का? मी आता गेलो तरी माझं घ्या माझं घ्या म्हणायला. आणि शशिकांत शिंदेला तर मी एवढं जोडलं, या जावळी करा शशिकांत शिंदे, पण सोयीनुसार कधी जावळीकर, कधी कोरेगावकर, कधी मुंबईचं नवी मुंबईकर, तर कधी सातारकर, म्हणजे बहुरूपी माणूस, लोकांना बोलावणारा बोलावणारा. तो तरी बाबा मला जवळ घ्यायचा का शशिकांत शिंदे? अशी गंमत झाली. पण मला खात्री लोकांना पर्याय नव्हता, पर्याय दिला. आणि तुम्हाला खरं सांगतो, शिवछत्रपतींच्या आशीर्वादाने, बाबासाहेबांच्या पुण्याने, अण्णाभाऊ साठेंच्या पकडनुसार सातारा जिल्ह्यात यावेळेला इतिहास घडणार आहे. दोन्ही उमेदवार पडणार, छत्रपती बी पडणार आहेत, शशिकांत शिंदे तर सडकून पडणार आहे, संजय गाडे निवडून येणार आहे. आणि निवडून आल्यानंतर माझी पहिली भेट तुमची असेल, हा शब्द आहे माझा. धन्यवाद.
तुमच्या संघर्षाला लाख लाख जय जय.
काय नाही, ही अशी येडी बागडी आहे, पण शिवाजी महाराज जागा ठेवलेली इथली येडी बागडी ती, ह्यांच्या जीवावरती राजकारण चाललंय माझं. काय नाही साहेब, कसली ताकद नाही. धन्यवाद, धन्यवाद. मनपूर्वक आभार.